धन्य जिजाऊ माऊली ज्या बनल्या शिवबांच्या गुरु. धन्य जिजाऊ माऊली ज्या बनल्या शिवबांच्या गुरु. रावांचे नाव घेऊन उखाणा करते सुरू. छत्रपती शिवाजीराजे मिळाले महाराष्ट्राच्या मातीला. छत्रपती शिवाजीराजे मिळाले महाराष्ट्राच्या मातीला. रावांसारखे प्रेमळ पती मिळाले आयुष्यभर माझ्या साथीला. रायगडाच्या सिंहासनावर छत्रपती शिवाजीराजे. रायगडाच्या सिंहासनावर छत्रपती शिवाजीराजे. रावांच्या येण्याने आयुष्य बदलले माझे. शिवरायांच्या माथ्यावर आहे भवानी मातेचा हात. शिवरायांच्या माथ्यावर आहे भवानी मातेचा हात. रावांची अशीच राहू दे जन्मभर साथ. शिवरायांचे परोपकारी पुत्र होते संभाजीराजे. शिवरायांचे परोपकारी पुत्र होते संभाजीराजे. रावांचे नाव घेण्यास मी सदैव राहीन राजी. चंद्रभागेच्या तीरी बसलाय माझा विठोबा सावळा. चंद्रभागेच्या तीरी बसलाय माझा विठोबा सावळा. रावांचं नाव घेते मी छत्रपती शिवरायांचा मर्द मराठा मावळा.